चिकलठाणा एमआयडीसीतील बांधकाम कामगार व किट वाटप केंद्रावर सोमवार सकाळपासून बांधकाम कामगार लाभार्थ्यांच्या लाभसंचक रांगा लागल्या होत्या. पहाटेपासून उपासपोटी असलेल्या लाभार्थींना दिवसभर थांबून संसार उपयोगी सामग्री किट मिळाली शकली नाही. त्यामुळे बांधकाम कामगारांच्या पदरी निराशा आली. त्यामुळे हजारो कामगार संतापजनक होते. राजकीय पुढाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे आम्हाला वेळेवर किट मिळत नसल्याचे लाभार्थ्यांनी यावेळी सांगितले. बांधकाम कामगार मंडळाकडून बांधकाम कामगारांना संसार उपयोगी सामग्रीची किट वाटप केली जाते. जिल्ह्यात नव्वद हजार जीवित कामगार असून पासष्ट हजार कामगारांना किटचे वाटप केले जाणार. जवळजवळ अंदाजे दहा हजार बांधकामगारांना किटचा लाभ घेता आला. बांधकाम कामगार मंडळाने मफतलाल एजन्सीकडे किट वाटपाचे काम दिले. गेल्या चार ते पाच दिवसापासून लाभार्थी नागरिक एजन्सीकडून नेमलेल्या केंद्रावर सकाळपासून रांगा लावून असतात. दूरवरून उपासपोटी येत असलेल्या लाभार्थी एजन्सीधारकाकडून मात्र दुर्लक्षित केला जातो. सिल्लोड, वैजापूर, बिडकीन, बालानगर अनेक भागात नागरिक येत आहे. लाभार्थ्यांना दिवसभर ताटकळत उभे राहून नागरिकांच्या पदरात निराशा येते. एकीकडे राजकीय पक्षाकडून कॅम्पद्वारे परिसरातील बांधकाम कामगारांना, लाभार्थी नागरिकांना किट वाटप केली जाते, तर दुसरीकडे दूरवरून येणाऱ्या नागरिकांची हेळसांड होत आहे. याचे तीव्र पडसाद नागरिकांतून उमटले. सोमवारी संतप्त झालेल्या काहींनी थेट कामगार उपायुक्त कार्यालय गाठले. उपायुक्तांसमोर प्रश्नांची सरबत्तीच केली. वेळेवर किट वाटप होत नसेल तर एजन्सी बदला, असाही काहींनी सल्ला दिला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे मराठा महासचिव यांनी कामगारांचा हा प्रश्न घेऊन वाटप वेळेवर झाले नाही तर कामगारांचा मोर्चा काढण्याचा इशारा सहाय्यक उपायुक्त यांना दिला. Chandrakant Chabukswar, A I News, Waluj.
आहे. मी चोवीस तारखेला पण आलो होतो आणि तेवीस तारखेला पण मला तारीख दिली होती. तेव्हा मी सकाळी चार वाजेपासून येऊन मी नंबरला थांबलो. इथं नंबर असे जर उशिरा आलो तर डायरेक्ट संध्याकाळपर्यंत नंबर लागतात आणि संध्याकाळी नंबर लागला ते म्हणतात बंद झाले. बंद झाल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी या, दुसऱ्या दिवशी आले का परत म्हणतात नाही आता तुम्ही थांबा नंबरला. त्यासाठी आम्ही रोज सकाळ संध्याकाळी इथं थांबू राहिलो ना, आम्हाला त्याचा को कुठल्याही गोष्टीचा लाभ भेटत नाही. आणि त्यात त्यात आम्ही ब- बाहेर गावून आलेलो आहे. आमचा येण्या जाण्याचा खर्च चार पाचशे रुपये होऊ राहिला. आमची रोजंदारी पण बुडते, म्हणजे आमचं मानसिक त्रास बी खूप होतोय. आणि इथं पब्लिक इथे इथं भांडणं वेगळेच होते. आणि इथले वर्मा साहेब जे आहे ते येतात की म्हणतात की तुम्हाला भेटन उद्या भेटन आज भेटन, असं करून करून आमचे चार पाच दिवस वाया गेलेत. आमची हजेरी बुडाली, आमचं कामाचं बी नुकसान झालं. आणि आज ते म्हणताय की इथं पेटा तुम्हाला काही भेटणार नाही. आणि त्यांनी काही ठिकाणी शहरामध्ये चार पाच ठिकाणी कॅम्प घेतलेले आणि तो कॅम्प पूर्ण राजकीय लोकांचा आहे. आता येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक येणार आहे, तर हे जे राजकीय लोक आहे त्याचा फायदा त्यांना व्हावा ह्या गोष्टीचा म्हणून ते कॅम्प घेत आहे. आणि सामान्य जनता ही ना.
मी रिपब्लिकन सेनेचा मराठवाडा महासचिव आज या ठिकाणी आलोय. या ठिकाणी कामगाराच्या बऱ्याच रिन्युअलच्या तारीख संपत आहेत आणि रिन्युअलला तारीख जे संपलेल्या आहेत, त्यांच्या जे साहित्य जे शासनाकडून मिळालेलं आहे हे वाटप केले जात नाही. कारण या ठिकाणी कुठला तरी एक राजकीय हेतू समोर ठेवून आता लवकरच लोकसभाची इलेक्शन लागते, या इलेक्शननुसार काही राजकीय मंडळींनी आपल्या आपल्या परीने लोकांची तिथं जागेवर ठम घेऊन काही लोकांना आमिष दाखवून आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा आपल्या कुठला तरी कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी वाटप केल्या जाते. इथून गाड्या भरून राज जी एजन्सी आहे ही गाड्या भरून डायरेक्ट राजकीय नेत्याला देते. आणि इथं अनेक लोक तुम्ही बघत असताना अनेक लोक या ठिकाणी सकाळपासून तीन तीन चार चार दिवसापासून बाहेरगावून आपण सुद्धा आलेले आहेत. त्या लोकांना या ठिकाणी किट दिल्या जात नाही, हे शासनाची चुकी आहे. यावर आम्ही रिपब्लिकन सेनेतून, रिपब्लिकन कामगार सेनेतून कामगार आयुक्तावर आम्ही मोठ्यात मोठा मोर्चा नेऊ आणि कामगार आयुक्ताला हा जाब विचारू की तुम्ही सामान्य जनतेसाठी की तुम्ही राजकीय लोकांसाठी, आम्हाला हे विचारायचं आहे. कारण हे सामान्य लोकांना मिळण्याचं हे आहे, याच्यात राजकीय कोणी हस्तक्षेप केला नाही. आजपर्यंत रिपब्लिकन सेना.